बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण म्हणजेच रक्षाबंधन. दरवर्षी नारळी पौर्णिमेस किंवा श्रावणी पौर्णिमेस आपण रक्षाबंधनाचा सण साजरा करतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024 या सालात 19 ऑगस्ट सोमवारी आपण हा सण संपूर्ण भारतवर्षात साजरा करणार आहोत. यावेळेस प्रत्येक बहीण मोठ्या प्रेमाने भावाला राखी बांधते आणि भाऊसुद्धा तिचे रक्षण देण्याचे वचन तिला देतो. अशा या पवित्र सणाच्या दिवशी आपल्या भाऊरायाला ओवाळताना प्रत्येक बहिणीने ओवाळणीच्या ताटात ही एक वस्तू नक्की ठेवावी आणि मगच आपल्या भावाला ओवाळावे. ही वस्तू कोणती आहे? मित्रांनो, प्राचीन काळापासून अशी मान्यता आहे की जेव्हा देव आणि दैत्य यांचे युद्ध सुरू होते आणि जेव्हा देवांचा पराभव सुरू होऊ लागला तेव्हा इंद्राच्या राणीने इंद्राला एक धागा बांधला जो प्रत्यक्ष तिला भगवान विष्णूंनी दिला होता आणि या धाग्याच्या शक्तीनेच इंद्राने दैत्यांवरती विजय प्राप्त केला आणि आपले गमावलेले राज्य पुन्हा प्राप्त केले. तर अशाच प्रकारे आपला भाऊ जर प्रचंड अडचणीत असेल, गरिबीत असेल, दुःखात असेल, त्याच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या असतील, तर आपल्या भावाला सुखाची प्राप्ती व्हावी, धनाची पैशाची प्राप्ती व्हावी अशी जर बहिणीची इच्छा असेल, मनोकामना असेल तर बहिणीने ही एक वस्तू ओवाळणीच्या ताटामध्ये नक्कीच ठेवायला हवी. हा एक प्रकारचा टोटका आहे. कदाचित टोटका म्हटल्यावर आपण घाबरून जाताल, घाबरू नका. टोटका म्हणजे एक असा उपाय जो साधा सरळ उपाय आहे आणि कोठेही आपण हा उपाय करू शकता. टोटक्याचा प्रभाव हा तात्काळ दिसू लागतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 27 काळ्या मिऱ्याचे दाणे आवश्यक आहेत. काळे मिरीचे दाणे 27. लक्षात घ्या, तुमचा भाऊ जर छोटा आहे, सतत तो आजारी पडत आहे किंवा किरकिर करत आहे, त्याला जर नजर लागलेली असेल तर हा नजर दोषसुद्धा या उपायाने निघून जाईल. तुमच्या भावाला अनंत प्रकारचे शत्रू आहेत, ते त्याला त्रास देतात किंवा कोणीतरी तुमच्या भावावर काहीतरी काळी जादू केली आहे, टोना टोटका केला आहे, तर या सर्वांवरती नामशेष करणारा हा उपाय प्रत्येक बहिणीने नक्कीच करावा. 27 काळे मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. हे दाणे साबूत असावेत, तुटलेले फुटलेले नसावेत. आणि असे हे काळे मिरीचे दाणे एका कापडात बांधून आपण एका आपल्या ताटात ओवाळताना पुढे ठेवायचे आहे, आपल्या भावाला ओवाळायचे आहे. आणि राखी बांधण्यापूर्वी हे 27 काळ्या मिरीचे दाणे उलट्या दिशेने, म्हणजे जसा घड्याळाचा काटा उलटा फिरतो, घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्या नव्हे, त्याच्या उलट दिशेने, म्हणजेच डाव्या हाताकडून उजवीकडे अशा प्रकारे आपण 3 वेळा किंवा 5 वेळा वारायचे आहेत. जसं आपण एखाद्या व्यक्तीची नजर उतरवतो अगदी त्या प्रकारे भावाच्या डोक्यावरून 7 वेळा, 3, 5, 7 या अशा वेळा वारायचे आहेत.
आणि हे दाणे घराच्या बाहेर दूर कुठेतरी फेकून द्यायचे आहेत. फेकण्यापूर्वी अर्थातच आपण आपल्या भावाला राखी बांधा, ती सर्व क्रिया पूर्ण करा आणि ती पूर्ण झाल्यानंतर आपण ते दाणे एखाद्या चौकात, रस्त्यावरती अशा ठिकाणी टाकायचे आहे ज्यावरती येणाऱ्या जनावरांच्या लोकांचे पाय पडतील, हे दाणे चिरडले जातील. जे काही वाहनं जातात त्यांच्या चाकांखाली हे काळे मिरे चिरडले जायला हवेत. जितके दाणे चिरडले जातील तितक्या प्रमाणात तुमच्या भावाच्या जीवनातील दुःख, कष्ट, बाधा या सर्वापासून त्याला मुक्ती मिळेल. कोणी काही केले असेल तर यामुळे ते नामशेष होईल. शारीरिक मानसिक जो त्रास आहे यापासून देखील मुक्ती मिळते आणि माता लक्ष्मींचा अखंड आशीर्वाद अशा भाऊरायास नक्कीच मिळतो. तुमच्या भावालाच नव्हे तर तुमच्या अख्ख्या कुटुंबियांनाच म्हणजेच तुमच्या माहेरच्या सर्व व्यक्तींनासुद्धा याचा फायदा होतो. अत्यंत छोटासा उपाय आहे. प्रत्येक महिलेने, प्रत्येक मुलीने आपल्या भावासाठी हा उपाय नक्की करावा. माहिती कशी वाटली ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. श्रावण महिना चालू आहे. या श्रावण महिन्यात आपण नक्कीच शिवजींची सुद्धा भरपूर आराधना करतच असताल, यामध्ये काही शंका नाही. आणि रक्षाबंधन हे देखील सोमवारी झालेले आहे, त्यामुळे या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरात देखील जायला विसरू नका. महादेवांचे दर्शन घ्या. महामृत्युंजय जापाचा मंत्र देखील आपण घरी श्रवण करू शकता. शिवस्तुती देखील ऐकू शकता. महादेवांची भरपूर महिनाभर पूजा करा. महादेवांना देखील या महिन्यात प्रसन्न करून घ्या आणि आपल्या भावाला देखील सुखाचा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या अशी देवाला विनंती करा. धन्यवाद.